अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी भक्तांनो, आज आहे ना मी तुम्हाला मृत्यूचे महात्म्य सांगणार आहे. बघा, आपल्या श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत संसाराचे असे वर्णन केलेले आहे की दुःखालयम अशाश्वतम, म्हणजे हा जो संसार आहे ना आपला, हा संसार दुःखाचा कोठार आहे, कोठार अशाश्वत आहे, नश्वर आहे, नाशवंत आहे, कधी ना कधी तो नाशच पावणार आहे. अनित्यम असिकम लोकम इमम प्राप्य भजस्व माम. श्रीकृष्णाचं असं म्हणणं आहे की हा संसार अनित्य आहे, यात सुखाची थोडीही छटा नाहीये आणि म्हणून हे भक्ता, तू मला भज, मला शरण ये. या जगात आहे ना अनेक प्रकारची असंख्य अशी दुःख आहे, जसं की जन्म घेण्याचं दुःख, जन्म घेतल्यानंतर मग जीवन जगण्याचं दुःख आणि मग त्यानंतर मरणाचं म्हणजे त्या मरण काळाचं दुःख. पहिले दुःख आहे ना हे जन्मण्याचे आहे. बघा, मातेच्या गर्भात जेव्हा एखादा जीवात्मा प्रवेश करतो तेव्हा आहे ना त्याची असे खाली डोके असते, म्हणजे त्याची अवस्था बघा तुम्ही, खाली डोके आणि त्याच्या पोटाशी ना त्याची दोन्ही पाय असे घडी घातलेल्या अवस्थेत तो जीवात्मा उलटा लटकत असतो आणि त्या जीवात्म्याचे असह्य हे जे दुःख आहे ना हे श्रीमद भागवतात असं भयंकर पद्धतीने वर्णन केलेले आहे आपल्या व्यासमुनींनी. ते वर्णन जेव्हा आपण वाचतो ना त्यावेळेस आपल्या अंगावर काटा उभा राहतो, कंप सुटतो. आणि बघा, हा जीवात्मा 9 महिने त्या मातेच्या गर्भात एवढ्या असह्य वेदना भोगून जेव्हा बाहेर येतो ना तेव्हा हा जीवात्मा, म्हणजे तुम्ही परमेश्वराची कृपा समजा वा माया समजा, हा जीवात्मा ह्या सगळ्या वेदना विसरून गेलेला असतो. आता बघा, समजा एखाद्या माणसाला जर आपण त्याच्या पोटाशी अशी त्याच्या पायांची घडी घालून दिली, त्याचे हात असे करकचून बांधले आणि त्याला मलमूत्र भरलेल्या एखाद्या गटारात, असा काळोखा गटार, आणि त्याच्यात जर त्याला असा उलटा करून आपण टांगला तर मग तो 9 महिने तर सोडाचो, तो 9 घटकाही तिथे राहणार नाही. आणि आपण सर्वजण मात्र एका छोट्याशा मलमूत्राने भरलेल्या गर्भपिशवीत 9 महिने उकडून निघण्याची शिक्षा भोगून आपण सर्वांनी या जगात प्रवेश केलेला आहे. आपणा सर्वांना आहे ना या असह्य भयानक दुःखाची विस्मृती झालेली असते. आपण हे दुःख केव्हाच विसरून गेलेलो असतो, म्हणून बरं आहे, नाहीतर मग कुठल्याच जीवात्म्याला पुन्हा जन्म घेण्याची इच्छाच झाली नसती आणि मग हे जगच नष्ट झाले असते.
आता मातेला सुद्धा आहे ना बालकाला जन्म देताना असह्य अशा वेदना होत असतात, परंतु तुम्ही परमेश्वराची लीला म्हणा किंवा कृपा म्हणा, बालकाला जन्म देता क्षणीच ही माता आहे ना सगळी दुःख, सगळ्या वेदना एका क्षणात विसरून गेलेली असते. तिला त्या अपत्य प्राप्तीचा इतका आनंद होत असतो ना, आणि त्यातच तिला आपण माता झालेलो आहोत ह्या गोड जाणीवेतच ती रमून जाते. आणि हा दुःखानुभव विसरून कालांतराने पुन्हा ती माता बनण्याच्या तयारीला लागते. म्हणजे बघा आपल्या परमेश्वराचे चमत्कार. दुसरे दुःख आहे ना, ते दुःख म्हणजे आपण जिवंत असेपर्यंत भोगावी लागणारी जी दैनंदिन दुःख असतात ना आपली, ती दुःख. आता ही जी दुःख आहे ना, ही दुःख आपण सर्वजण रोजच अनुभवित असतो. पण मग ही दुःख इतकी आपल्या अंगवळणी पडलेली आहे ना, तर आपण सर्वजण ह्या दुःखांना आपल्या जीवनातील एक आवश्यक भाग समजायला लागतो. जसं की आता आपण एखाद्या घरगड्याला, कामवालीला एक्स्ट्रा पैसे दिलेले आहे, आगाऊ पैसे देऊन ठेवलेले आहे, पण नेमके मग ते वेळेवर कामालाच येणार नाही किंवा मग खाडे करतील आणि त्यामुळे मग आपली चिडचिड व्हायला लागते, आपल्याला दुःख व्हायला लागतं. तसंच आपला सिलेंडर अचानक संपणे किंवा मग आपल्या मुलाला कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा आहे आणि मग त्याच्या प्रवेशासाठी आपल्याला खूप मोठी अशी खटपट करावी लागते त्याला प्रवेश मिळवून देण्यासाठी. तसंच मग अजून आपली महागाई इतकी वाढून गेलेली आहे ना की मग महिनाभर पैशाची जमवाजमव करताना अक्षरशः आपल्या नाकी नऊ येतात. शेजाऱ्या पाजाऱ्यांशी आपलं लहान मोठं भांडण होतं. आपल्या नातलगांना, व्याह्यांना खुश ठेवण्यासाठी आपल्याला अशी भरपूर अशी धडपड करावी लागते. जावई नाखुश असतात. आपल्या स्वतःला किंवा आपल्या कुटुंबात एखाद्या व्यक्तीला आजारपण येतं. एक ना दोन अशा भरपूर खटपटी लटपटी करून आपण शेवटी कंटाळून जातो आणि मग आपण स्वतःच आपल्या स्वतःच्या समाधानासाठी म्हणतो, याला जीवन ऐसे नाम. सुख मिळवण्यासाठी आपली सतत धडपड चालू असते, पण मग आपल्याला निर्भीड सुख कधी मिळत नाही आणि दुःख संकटे मात्र न बोलवताही केव्हाही हजर राहतात. ज्यांना जगण्याची युक्ती कर्मयोग साधत नाही ना, अशा सर्वांना मग दैनंदिन जीवनात आहे ना हा दुःखाचा गाडा ओढावाच लागतो. आता तिसरे मोठ्यात मोठे दुःख म्हणजे मरणाचे दुःख आहे. आता ही जे मरणाचे दुःख आहे ना ते आपल्यापैकी कोणीही अनुभवलेले नाही, कारण आपण सर्वजण जिवंत आहोत. मग तरीही आपल्याला मरणाची भीती का वाटते?
आता एखाद्या गोष्टीपासून आपण जर काही दुःख अनुभवलेले आहे तर मग त्या गोष्टीची भीती वाटणे स्वाभाविक आहे. आता समजा जर एखाद्याने विंचवाच्या दंशाच्या ज्या काही वेदना असतात त्या अनुभवलेल्या आहेत, मग साहजिक आहे त्या व्यक्तीला विंचवाची भीती वाटणे स्वाभाविक आहे. आता प्रत्येकाला आहे ना मरणाची भीती वाटत असते, तर त्याला ती भीती का वाटत असते? तर त्याचा आहे ना या जन्मात परत पूर्वीच्या अनेक जन्मात मृत्यू झालेला असतो आणि मग त्या मृत्यूच्या वेळी त्या मरण समयी त्याने ज्या काही वेदना अनुभवलेल्या असतात ना, तर त्या वेदनांमुळेच त्याला मग मरणाची सतत अशी भीती भेडसावीत असते. आता मग त्या मृत्यू समयी त्याला ज्या काही वेदना होत होत्या ना, त्या त्याला ह्या जन्मात अशा नेमक्या अशा आठवत नाही, परंतु मग त्या ज्या काही वेदना आहे ना संस्कार रूपाने त्याच्या अंतकरणावर अशा संग्रहित होतात आणि मग त्याला ह्या जन्मातही मृत्यू ही कल्पना सुद्धा अशी नकोशी वाटते, भयभीत होतो तो. आता बघा, अशा काही व्यक्ती आहे ना की ज्यांना पाण्याची फार भीती वाटते. आता समजा नदीमध्ये पोहायला जायचंय, तलावात पोहायला जायचंय, तर अशा व्यक्ती नेहमी मागेच असतात. म्हणजे त्यांना भीतीच इतकी वाटत असते ना की त्या पाण्यात जायला तयारच नसतात. आता अशा ज्या काही व्यक्ती आहे ना, या काही ह्या जन्मात पाण्यामध्ये गटांगळ्या यांनी खाल्लेले आहे किंवा बुडालेले आहेत कधी, असं काहीही झालेलं नसतं, पण तरीही मग त्यांना भीती का वाटत असते बरं? तर मग अशा ज्या काही व्यक्ती आहे ना, ह्या मागील जन्मात ही जी काही जीवात्मी आहे ही जीवात्मी नक्कीच पाण्यात बुडून मरण पावलेले असतात आणि मग पाण्यात बुडून मरणाची जे काही म्हणजे वेदना आहे त्या ह्या जीवात्म्यांनी अनुभवलेले असतात. आणि मग हे जे काही प्रसंग आहे ना, ह्या व्यक्तींना ह्या जन्मात असे नेमके आठवत नाही, परंतु मग हे जे काही प्रसंग आहे ना त्या व्यक्तीच्या हृदयावर आहे ना हे संस्कार अंकित झालेले असतात आणि त्याच्यामुळे काय होतं, अशा व्यक्तींना आहे ना थोड्याशा पाण्यात जायला सुद्धा फार भीती वाटते, कारण ते म्हणजे मागच्या जन्मी त्यांनी त्या वेदना अनुभवलेल्या असतात ना, म्हणून त्यांना ह्या जन्मात पाण्याची फार भीती वाटते. आता एखाद्या माणसाला शेगडी किंवा स्टोव्ह पेटवायचा आहे तरी त्याला खूप भीती वाटत असते. त्याला सारखं असं वाटत असतं की आपण भाजले जाऊ की काय बुवा. वास्तविक ह्या जीवनात तो कधीही भाजलेला नसतो, तरी पण मग त्याला अशी भीती का वाटत असते? म्हणजे इतरांच्या मानाने त्याच्या मनात अग्नीची जास्त भीती असते. तर मग याचे कारण निश्चित असे असणार की तो पूर्वीच्या कोणत्या तरी जन्मात असा गंभीररित्या भाजला गेलेला असणार आणि त्यातच तो मरण पावलेला असणार.
म्हणजे त्याला ती घटना, तो प्रसंग आत्ता आठवत नाही आणि ते शक्यही नाही, परंतु ती घटना संस्कार रूपाने त्याच्या हृदयपटावर कोरलेली असणार आणि म्हणूनच मग त्याला ह्या जन्मातही अग्नीची खूप भीती वाटत असणार. आता माणसाचे जे काही अंतःकरण असते ना, ते अगदी संगणकासारखे असते. म्हणजे पूर्वीच्या जन्मातील जे काही संस्कार असतात ना, ते संग्रहित केलेले असतात, अंकित केलेले असतात आणि मग ते जे काही संस्कार आहे ना, ह्या जन्मात मग प्रसंगानुसार मग जागृत होतात. आणि म्हणूनच माणसाच्या ह्या जन्मातही त्याची जी काही पूर्वीच्या जन्मातील सुखदुःखे आहे ते प्रसंगानुसार जागृत होतात. तर मग अशा काही गोष्टी आहे मृत्यूच्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून माझी अशीच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.